अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यावर्षी adhik mas म्हणजे 2026ला धोंड्याचा महिना आला आहे, ज्याला आपण adhik mas, Purushottam mass किंवा malmass म्हणून सुद्धा ओळखतो जातो. तर शास्त्रामध्ये या महिन्याला Purushottam mass म्हणून विशेष महत्त्व दिलं आहे, कारण स्वतः भगवान श्री विष्णूंनी या महिन्याला माझं नाव द्या असं सांगितलं होतं. लोक अधिक मासाला धोंड्याचा महिना असेही म्हणतात. या महिन्यात केलेलं जप, तप, दान, धर्म, पूजा, पठण याचं फळ अनेक पटीनं वाढतं असं शास्त्रात सांगितलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की या वर्षातील सर्वात विशेष पुण्यदायी मानला जाणारा हा adhik mas म्हणजेच malmass कधी सुरू होतो, कधी संपतो, याचं कारण काय आणि या महिन्यात नेमकं काय करावं, कोणत्या चुका टाळाव्यात, तसंच या महिन्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या तिथी आल्या आहेत. चला तर जाणून घेऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, वर्षाला 12 महिने असतात, जानेवारी ते डिसेंबर. मग एक्स्ट्राचा म्हणजे जास्त महिना म्हणजे धोंड्याचा महिना येतो. मग तो कसा ठरवतो, चला तर जाणून घेऊया. तुम्हाला ही एक गोष्ट माहीत आहे का, वैदिक पंचांगात adhik mas लीप वर्षामध्ये एक दिवस वाढतो, पण आपल्या हिंदू पंचांगात एक संपूर्ण महिना वाढतो. हे का होतं? कारण चंद्र वर्ष आणि सूर्यवर्ष यांच्यात जो फरक आहे ना, तो जुळवण्यासाठी हा adhik mas हा जोडला जातो. चंद्र 12 राशीची प्रदक्षिणा साधारण 28-29 दिवसात पूर्ण करतो, तर सूर्य एका राशीत जवळजवळ 30 किंवा 31 दिवस हा थांबत असतो. दुसरीकडे भारतीय गणना पद्धतीनुसार सौर वर्षात 365 आणि चंद्रवर्षात 354 दिवस असतात, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे एका वर्षात चंद्र आणि सौर वर्षात 11 दिवसाचा हा फरक पडतो आणि 3 वर्षात 33 दिवसाचा फरक पडतो. आता 33 दिवस 3 वर्षांनी आल्यामुळं एक महिना हा अधिक जोडला जातो, म्हणूनच याला adhik mas असं म्हटलं जातं. बघा, पंचांग किंवा हिंदू कॅलेंडर सूर्य आणि चंद्रवर्षाच्या गणनेवर हे आधारित आहे. adhik mas हा चंद्रवर्षाचा अतिरिक्त भाग असतो. 32 महिने 16 दिवस आणि 8 तासाच्या फरकाने तयार होतो. हे अंतर भरून काढण्यासाठी किंवा चंद्र आणि सूर्य आणि चंद्रवर्ष यांच्यात संतुलन निर्माण करण्यासाठी हा adhik mas असतो, हे लक्षात ठेवा. तुम्हाला सर्व माहिती कळलीच असेल. जगातील प्रत्येक जीव हा 5 तत्वांनी बनले आहे, जसं की जल, अग्नी, वायू, पृथ्वी आणि आकाश. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यासह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपल्या शरीरात उपस्थित असलेल्या या पंचमहाभूताचा समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करतो, तो काळ म्हणजे adhik mas. म्हणूनच अधिक मासादरम्यान केलेल्या कामांनी दर 3 वर्षांनी परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर व्यक्ती नवीन ऊर्जेनं हा भरून जातो.
इंग्रजी महिन्यानुसार सांगायचं झालं तर 2026मध्ये अधिक महिना हा मेमध्ये आलेला आहे. 17 मे 2026 वार रविवार या दिवशी अधिक मासाला सुरुवात होते. मराठी महिन्यानुसार सांगायचं झालं तर ज्येष्ठ महिन्यामध्ये adhik mas हा आला आहे. 17 मे 2026 या दिवशी ज्येष्ठ महिन्याला सुरुवात होते आणि याच दिवसापासून आपले अधिक मासाला सुरुवात होते. 15 जून 2026 वार सोमवार या दिवशी adhik mas संपतो. अधिक मासामध्ये 21 मे 2026 वार गुरुवार या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. तसेच आश्चर्याची बाब म्हणजे 2026 या वर्षात अंगारकी संकष्ट चतुर्थी तीनदा येणार आहे. हा अत्यंत शुभ योग हा मानला जातो. अंगारकीच्या उपवासाचे फळ म्हणजे शास्त्रात दिलेल्या सर्व संकष्ट चतुर्थीचे पुण्य आहे, हे लक्षात ठेवा. तर आता या अधिक मासामध्ये काय करावे आणि काय टाळावे बघा. श्रीमद भगवद्गीतेचं मनापासून वाचन करा. विष्णू सहस्रनाम वाचा. पुरुषोत्तम मासाची कथा वाचा. श्री रामचरित मासातील काही विशिष्ट पाठ, पुरुषोत्तम नावाचा गीतेचा 14व्या अध्यायाचं रोज अर्थासह पठण करावं. किमान 108 वेळा रोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तुम्हाला जर पठण करायला किंवा वाचायला टाईम नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. या महिन्यात शक्यतो केवळ अन्नच घ्यावं. काही परंपरेमध्ये सांगितलं जातं की यामुळे शरीर हलकं राहतं आणि मन जप तपासाठी स्थिर राहतं. या महिन्यात दानाला विशेष महत्त्व आहे. तांदूळ, मूग, दूध, दही, आवळा, तांदळाचे पीठ, जिरं, खजूर हे सात्विक दान केल्याने ग्रहदोषही शांत होतात. म्हणून अधिक मासात दीपदान अत्यंत शुभ मानलं जातं. 21 मे 2026 या दिवशी गुरुपुष्यामृत योग अतिशय शुभ तिथी. या दिवशी काही खरेदी केली, विशेषतः सोनं चांद हे अनेक पटीने वाढतं असं शास्त्र सांगतं. धोंड्याच्या महिन्यात लोक अगदी पायातील जोडीसुद्धा खरेदी करतात. चांदी लक्ष्मीला प्रिय असल्याने या दिवशी चांदीच्या वस्तू घ्यायला खूपच चांगलं असतं. धोंड्याच्या महिन्यात जावई व मुलीला चांदीचे वाण देण्याची परंपरा अजूनही काही घरात चाललेली आहे. चांदी हा सात्विक, शुभ आणि मन धन वाढवणारा धातू मानला जातो. Purushottam मासाला माधव माससुद्धा म्हणतात. या महिन्यात पूजा, जप, पाठ याला 100 पटीनं लाभ असतो, म्हणून पूजापाठ करा. तर कोणत्या चुका करू नये बघा, जाणून घेऊया. तर अधिक मासामध्ये लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन इत्यादी कार्ये टाळावे. तसेच या महिन्यात मांसाहार, कांदा, लसूण, उडदाचे पदार्थ खाऊ नयेत. तसेच कोणत्याही नवीन कामाची सुरुवातसुद्धा करू नये. तर साधारणतः नवीन कामे, नवीन घरं, नामकरण, गृहप्रवेश अशी शुभ कार्य या महिन्यात टाळली जातात. विहीर, बोर, तलाव खणणे असं काम करू नये. हा महिना उपासना आणि आत्मशुद्धीचा आहे.
या महिन्यात भांडण केल्यास पुण्य नष्ट होते असे म्हणतात. रोज सूर्योदयापूर्वी उठावे. अधिक मासात ब्रह्ममुहूर्तावर उठणे अनिवार्य मानले जाते. उशिरापर्यंत झोपणे पुण्य कमी करते. देवघर, देवाची मूर्ती अस्वच्छ या महिन्यात ठेवू नये. वाणी तुमची निंदा करू नये, म्हणजे तुम्ही निंदा करू नये कोणाची. अधिक मासात निंदा, वाईट बोलणे टाळण्यास पुण्य खूप वाढतं. वाईट बोलण्यास पुण्य क्षीण होतं. विशेषतः अधिक मासात घरातील कचरा साफ करणे अत्यंत शुभ आहे. काटकसर न करता जास्तीत जास्त दान करावे, कारण अधिक मासात दानाचं पवित्र 100 पटीनं वाढतं, त्यामुळं दान करावं. जास्त खर्च, दिखाऊपणा टाळा. या महिन्यात जोराचा खर्च करण्याचा नसून साधेपणा आणि स्वच्छतेचा आहे हे लक्षात ठेवा. देवाचं व्रत अर्धवट सोडू नका. तसेच सुरू केलेलं पाठ अर्धवट सोडणं चुकीचे आहे. मांस, मद्य, तिखट, राग वाढवणारे अन्न टाळा. अधिक मासात तामसिक आहार हा पुण्य कमी करतो. या महिन्यात घरात अंधार ठेवू नका. संध्याकाळी दीप लावणं अत्यंत शुभ असतं. वडीलधाऱ्यांचा मान करा, त्यांचा अपमान करू नका हे लक्षात ठेवा, कारण वृद्धाचा अपमान हा सर्वात मोठा दोष या महिन्यात अधिक गांभीर्यानं घेतला जातो. बघा, या महिन्यात उपवास, दान, पारायण, अन्नदान या सेवा अवश्य करा. अधिक मास हा फक्त जादा मास नाही, तर हा जीवन बदलून टाकणारा एक आपला पुण्य वाढवणारा हा मास आहे. या छोट्या चुका जर टाळल्या ना तर घरात सुख शांती नक्कीच येईल, अडथळे दूर होतील, मानसिक शांती मिळेल, धनसमृद्धी वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर राहील. हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र मानल्या गेलेल्या adhik mas किंवा malmass यांची पौराणिक कथा तुम्ही नक्कीच ऐका. बघा, त्या अधिक मासाची कथा काय, चला तर तुम्हाला थोडक्यात सांगते. फार वर्षापूर्वी नहुष नावाचा एक अत्यंत पराक्रमी आणि शक्तिशाली राजा होता. त्याच्याकडे खूप संपत्ती होते. त्याने अधिक मोठे यत्न केले, दानधर्म केले, पण त्याचा एक मोठा दुर्गुण होता. त्याला गर्व होता. त्याला त्याच्या पुण्यसंचयीचा आणि सत्तेचा गर्व होता. राजा नहुषाने अनेक दानधर्म केले, पण त्याला अधिक मासाचे महत्त्व कधीच समजले नाही. जेव्हा जेव्हा अधिक मास येई तो त्याकडे दुर्लक्ष करे. त्याचे कधीही पावित्र्य त्याने समजून घेतले नाही. त्याने दान केले नाही किंवा पूजा केली नाही. मी नेहमीच दान करतो, मग या वेगळ्या महिन्याचं महत्त्व काय असं त्याला वाटले. काळानुसार राजा नहुषाचा मृत्यू झाला. त्याचा पापपुण्याचा हिशोब झाला. त्याच्या पुण्याच्या तुलनेत त्याचा अहंकार आणि अधिक मासाकडे केलेले दुर्लक्ष हे खूप मोठे पाप ठरले. त्याला स्वर्गातून खाली ढकलण्यात आले आणि शिक्षा म्हणून त्याला अजगर म्हणजे सापाच्या योनीत जन्म हा घ्यावा लागला. अजगर म्हणून त्याला खूप दुःख भोगावे लागले. अनेक वर्षानंतर जेव्हा पांडव वनवासात होते तेव्हा बलवान भीम एका अजगराच्या तावडीत सापडला. तो अजगर दुसरा तिसरा कोणी नसून शापित राजा नहुष होता.
जेव्हा तेथे युधिष्ठिर आले तेव्हा अजगराने आपली संपूर्ण कथा युधिष्ठिर राजाला सांगितली. कारण युधिष्ठिर राजा हे धर्माचे आणि शास्त्राचे मोठे जाणकार होते. त्यांनी नहुषाला सांगितले, हे राजा, तुझ्याकडे सर्व काही होते, पण तू अधिक मासाचे महत्त्व ओळखले नाहीस. या महिन्यात केलेले दान, साधं दानसुद्धा सामान्य दानापेक्षा श्रेष्ठ आहे. तुझ्या पापाचे मूळ तिथेच आहे. युधिष्ठिरच्या शब्दाने नहुषाला ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी मनोभावे पश्चाताप केला आणि अधिक मासात भगवान विष्णूची पूजा आणि नामस्मरण केले. त्याच्या खऱ्या मनाच्या भक्तीमुळे आणि पश्चातापामुळे त्याला अजगराच्या रूपातून मुक्ती मिळाली आणि त्याला पुन्हा स्वर्गात स्थान मिळाले. या कथेचा बोध असा सांगतो की adhik mas हा केवळ कॅलेंडरचा अतिरिक्त महिना नाही, तर तो आपल्या पापाचा क्षय करण्यासाठी आणि भक्ती वाढवण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या महिन्यात केलेले छोटेसे सत्कर्मही भगवान विष्णूला प्रिय असते. तर अधिक मासात सुद्धा तुम्ही सुद्धा हे महत्त्वाची कामं करायला विसरू नका. adhik mas कधी लागतो हे आपण अगोदर तुम्हाला सांगितलं आहे. तर अधिक ज्येष्ठ या महिन्यात आलेला आहे, त्या महिन्यात adhik mas हा सुरू होत आहे. त्यामुळे अधिक मासामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.